तर चला आज आपण पालक पनीरची रेसिपी बघूया. त्याच्यासाठी मी एक पालकची पूर्ण एक गड्डी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि इथे गॅसवरती मी कढईमध्ये पाणी टाकले. त्याच्यामध्ये आपल्याला पालक, 4-5 हिरव्या मिरच्या आणि एवढा अद्रकचा तुकडा कापून टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण शिजू देणार आहे याला 10-15 मिनटं. तर आता हे अद्रक मी एकदम बारीक बारीक कापून घेणार आहे, टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर हे अद्रक थोडं कडक होतं, त्याच्यामुळं मला कापतच नव्हतं, तर मग मी व्यवस्थित त्याला कापून टाकलं एकदम बारीक बारीक तुकडे करून. आणि त्याच्यानंतर आपल्याला जो काही पुढचा मसाला वगैरे लागणार आहे तो दाखवते मी तुम्हाला पुढे कसं घ्यायचं, काय काय घ्यायचं ते. तर इथं आता व्यवस्थित मी थोडं पाणी गरम झाल्यावरती सगळी पालक वरती खाली अशी व्यवस्थित हलवून घेतली आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून देऊया आपण. आता होऊ द्यायला 10-15 मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी लागणारे लसूण भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे. 4-5 कांदा तरी लसूण घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर 4-5 कांदे आणि 2 टोमॅटो घ्यायचे. जसं तुमची क्वांटिटी असेल तसं तुम्ही घेऊ शकता. इथे एक पालकच्या पूर्ण जुडीला मी पावशेर पनीर घेतले. तर तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचं असेल त्या प्रमाणात तुम्ही क्वांटिटी वाढवायची. आणि याच्यासाठी आपल्याला लसूण खूप महत्त्वाचा असतो. तर बघा मी किती लसूण घेतलं आहे. इथे किती मी 6 कांडा लसूण घेतला आहे, तो मी पूर्ण सोलणार आहे. हे 2 टोमॅटो मी एकदम बारीक कापून टाकणार आहे आणि कांदा पण आपल्याला एकदम बारीक कापायचा आहे. हे बघा मी पूर्ण एवढा लसूण सोलला आहे, तो कट करून घेतला आहे. तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. आणि एवढे टोमॅटो. तर आता आपलं पालक पण तोपर्यंत व्यवस्थित शिजलं होतं, मी थोडं थंड करायला ठेवून दिलेले. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळं एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर हे मी आता सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि फिरवून घेते. तर इथे व्यवस्थित मी सर्व काढून घेते मिक्सरच्या भांड्यात आणि मी पिसून घेते मिक्सरला.
आणि ही भाजी आपल्यासाठी खूप पौष्टिक असते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप छान होते आणि खूप छान लागते. आमच्या घरामध्ये सर्वांना ही भाजी खूप आवडते, त्याच्यामुळं मी खूप दिवसापासून विचार केलेला की मी ही शूट करेन. मी भाऊबीजेच्या दिवशीही बनवलेली ही भाजी खूप छान झालेली. आता ही कढई आपण बाजूला उतरून घेऊ, याच्यातलं पाणी वगैरे. आणि ही कढई ना मी दिवाळीमध्ये घेतलेली आहे, तर हिला ना ही खूप जड असल्यामुळे मला पकडणी नाही हिला उचलता येत, मला कपड्यानेच उचलावी लागते. आणि ह्या कढईमध्ये जेवणाची टेस्ट इतकी भारी लागते. स्टीलची कढई वापरायला लागल्यापासून मी ही वाली, आधी मी जर्मलची कढई वापरायची, तुम्ही खूप व्हिडिओजमध्ये पाहिली असेल. तिच्यामध्ये मला काही एवढं जेवण टेस्टी नाही वाटायचं, पण जेव्हापासून मी ही कढई घेतली आहे नवीन तेव्हापासून मला ही कढईमध्ये बनवलेलं जेवण भरपूर प्रमाणात आवडतं. तर आता मी हे व्यवस्थित मिक्सरला बारीक वाटून घेते. तर इथं थोडंसं उडालं, ते बरं झालं माझ्या अंगावरती नाही उडालं, थोडं गरम होतं ते. तर लगेच होतं हे बारीक, कारण शिजलेलं आहे सर्व. तर इथं तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करतो आहे. तर त्याच्यासाठी मी कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये आता मी तेल टाकणार आणि तेल टाकल्यानंतर आपण जो काही लसूण सोलून घेतला आहे तो व्यवस्थित आधी एकदम थोडासा ब्राऊन करून घ्यायचा आहे लसूण. तर इथं 2 पाळ्या मी तेल टाकलं आहे. सगळ्यात पहिला लसूण टाकणार आहे मी, तो थोडा ब्राउनिश करून झाल्यावरती मग मी कांदा टाकणार आहे. कांदा टाकल्याच्या नंतर मग आपल्याकडे घरामध्ये जे काही मसाले अवेलेबल असतात ते टाकायचे. तर माझ्याकडे घरामध्ये घरचा जो मसाला आहे लाल मसाला तो टाकला आहे मी. त्याच्यानंतर मी प्रत्येक भाजीमध्ये मालवणी मसाला टाकते, तो पण टाकला आहे. आणि ह्या भाजीला तुम्ही किचन किंग मसाला पण वापरायचा आहे आणि जो काही पनीर मसाला असतो तो पण वापरायचा आहे. पनीरच्या भाज्यांमध्ये तुम्ही जर पनीर मसाला टाकण्याऐवजी तुम्ही किचन किंग मसाला वापरून बघा, भाज्यांची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यानंतर इथं आता लसूण थोडासा ब्राउनिश झाला तोपर्यंत मी पनीर कापून घेतलं व्यवस्थित बारीक बारीक तुकडे करून. खूप फ्रेश पनीर होतं, मी आत्ताच आणलेलं.
तर इकडे रुद्रांची खुडबुड चालली आहे, खाऊ खातोय तो. तर इथं सगळं व्यवस्थित ब्राउनिश झाल्यानंतर मी आता कांदा टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता मला रेसिपी शूट वगैरे करायला नाही भेटत, तर खूप दिवसापासून रेसिपी नव्हती आपल्या चॅनलवरती, तर मी ही रेसिपी शूट केली, आज टाकली. मला नक्की सांगा कसा झाला आहे व्हिडिओ आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा कशी वाटते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा टेस्ट कशी लागते. तर असा लसूण ब्राउनिश झाला पाहिजे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर तुम्ही सर्व मसाले टाकायचे, मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकायचे. इथं मला मीठ टाकायचं होतं. सगळ्यात पहिले मी कोणतीही भाजी बनवताना तेलातच मीठ टाकते. मी असं नाही की पूर्ण भाजी बनवल्यावरती मीठ टाकते, मला अंदाज आधीच कळतो, त्याच्यामुळे मी बरोबर टाकते. आणि इथं मीठ पण संपत आलेलं, तर आपण आता मिठाचं पॅकेट पण फोडून घेऊया. तर मी एक सजेस्ट करेल तुम्हाला, तुम्ही टाटा नमक वापरत जा. हे नमक तुम्ही एकदम ॲक्युरेट प्रमाणात भाजी बनते, कोणती भाजी खारट होत नाही किंवा कोणत्या भाजीमध्ये कमी मीठ पडत नाही आणि हे आपल्या हार्टसाठी खूप चांगलं असतं. याचं काही मी प्रमोशन वगैरे करत नाही, पण खरंच खूप छान असतं हे मीठ. मी जेव्हापासून हे मीठ वापरायला लागले, मला पहिला स्वयंपाक वगैरे काही जमत नव्हता एवढा, पण जेव्हापासून मी हे मीठ वापरायला लागले तेव्हापासून सर्व भाज्या पण छान होतात. आणि काही मला उलटं दुसरं मीठ जर माझ्या स्वयंपाकात आलं तर मला त्याचा अंदाज कळत नाही. तर इथे मी सगळे मसाले टाकलेत घरामधले, जे मी तुम्हाला सांगितले आधी काय काय टाकले मी ते. त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकल्यानंतर मग थोडंसं परतून, थोडंच परतायचं आहे, कारण याला जास्त टेस्ट टोमॅटो आणि कांद्यामुळेच असते. तर इथं मी आता मसाला टाकणार आहे, आपला किचन किंगचा मसाला. मला हा मसाला खूप लागतो, मी हा मसाले भातामध्ये पण यूज करते आणि मसाले भाताला खूप छान टेस्ट येते. तर इथं मी एक शाही पनीर मसाला पण आणलेला, थोडासा टाकते मी हा त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही जेव्हा हे टाकता, हिरवी मिरची टाकता पहिली पालकसोबत शिजायला, तर त्याने काही एवढं तिखटपणा येत नाही, त्याच्यामुळे मसाले वगैरे व्यवस्थित टाकायचे जास्त प्रमाणात. आणि त्याच्यानंतर बघा हे असं दिसते सर्व. आणि हे पिसलेला पालक आपण टाकला याच्यामध्ये. आता थोडंसं परतून घेणार आहे आणि मला जेवढी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं मी पाणी ॲड करणार आहे. तर इथं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन ते टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्याचा मसाला वाया नाही जाऊ द्यायचा, तो पण घ्यायचा पाण्यासोबत व्यवस्थित. तर आता मी ही भाजी होऊ देणार आहे एकदम बारीक गॅसवरती. तोपर्यंत मला भाकरी वगैरे बनवायच्यात, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि मला नक्की सांगा एकदा ट्राय करून. आणि त्याच्यानंतर इथं आपल्याला ह्या भाजीमध्ये थोडंसं बटर पण ॲड करायचं आहे. तर इथे मी टाकला एक तुकडा, त्याच्यासोबत कागद पण गेला, परत काढून टाकला मी तो कागद. एवढं बटर मी टाकलं आहे त्याच्यामध्ये. हेल्दी आहे ही भाजी खूप, पण जे डाएट वगैरे करतात त्यांच्यासाठी खूप हाय प्रमाणाची आहे ही भाजी, कारण याच्यामधून आपल्याला हाय कॅलरीज भेटतात आणि डाएटवाले कॅलरीज बर्न करत असतात, त्याच्यामुळे त्यांना नाही उपयोगी. तर इथं मी होऊ देणार आहे आता भाजी. बघा मी आता पाणी ओतल्यानंतर कशी दिसते ही भाजी. त्याच्यानंतर मी डायरेक्ट जेवायला बसल्यावरतीच व्हिडिओ शूट केला. तर नक्की ट्राय करा. बाय बाय. आणि आपल्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा.